गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक, बरी आहेत ना? चला, आमचा माच्या बघा घरात झोपला होता आज. हो का? ए माचिया, बघा माच्या म्हणलं की हो का कसं, हो का? हे तिकडं चाटते माझ्या. तू दात नाही घासला, जाते तिकडं. सकाळ सकाळ पप्पी घेते माझी. आ नलसाळे मग चिचिन चांगलं मग. तो का कसा करतोय बघा. हो का? अगं बाय प्रेमाचा, अयो प्रेम करतोय कसं मला बघा. अगं बाय अगं, बघितलं का? लारात आलाय, लारात आलाय मच्छा, लारात आलाय मच्छ्या. जा तू झोप झोप, जा तू ते झोप जा, जा जा तू झोप जा. बघितला किती लारात येतोय, बघितला का? पप्पी घेतली बाई माझी. दात नाही घासलं, काय नाही घासलं, माझी पप्पी घेतोय रे मच्छ्या. चल जाते, ह्याच्या बस, ह्याच्या बस, ह्याच्या बस, गार लागते. हा उठ उठ. हो का कसा लोळतोय बघितलं, बघितला का तुम्ही? पण त्याला काय पण म्हणा, मच्छा म्हणलं की लगेच त्याला कळतंय बघा. आता व्हिडिओ मी जोडती एक बघा. तर बघा मी उठली बघा, उठल्या उठल्या बरोबर मी त्याचा व्हिडिओ बनवला, काय करतोय म्हणून हळूच बघितला तर पसरलाय कुशात म्हणजे झोपला होता एकदम. मग मी त्याला म्हणलं मच्छ्या मच्छ्या म्हणलं की लगेच उठतोय लगेच. <laughs> ठीक आहे, चला भावानं, सगळ्यांना दिवस आनंदात जाऊ. ठीक आहे, गणपती बाप्पा मोरया. आहे बघा व्यायाम करायला लागला लगेच. मच्छ्या मच्छ्या मच्छ्या, का करतो गो माय मत्या माझा? आयो मत्या, आयो मत्या. बरं चला, बाय बाय. व्हिडिओ जोडते ते पूर्ण बघा. मच्छ्या बघितलं का? मच्छ्या म्हणलं की उठते, त्याला माहीत पडलं ह्याचं नाव मच्छ्या आहे म्हणून. <laughs> मच्छ्या मच्छ्या घरात झोपला होता आज बघा. थंडी बाहेर पडली त्या मच्छ्याला. आता आम्ही आज घर बांधणार आहे, छोटंसं पत्रा आणणार आहे माझ्या भावाच्या इकडून तो एक, आणि एक छोटंसं घर बांधणार, त्या घरात जाऊन तो बसून. कारण कसं माहिती आहे का, एक कुत्रंसं एक फिरतं ना दिवसभर. मच्छ्या मच्छ्या, तुला आज घर बांधायचं आपण ना. आय हाय मच्छ्या बघा कसा करायला लागला, का बघा कसा लागला करायला मच्छ्या. अरे मच्छ्या काय झालं तुला लोळायला? अका कसा लोळतोय बघितला का तुम्ही? म्हणताय बघा किती गुटगुटीत झाला, बघितला का आमचा मच्छ्या? मच्छ्या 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 हो, ए मच्छ्या मच्छ्या म्हणतो माझा राप सारखं मच्छ्या मच्छ्या म्हणून मला पागल करून टाकलंय म्हणून. <laughs> ए मच्छ्या चल बाहेर जा, हागा मुता जा बाहेर, पण आता हाकशील त्याला. मी बांधलाय बघ काही तर ना, तर काय माहिती का घरात न तसं काय ना काय करण बघा आपल्या सामानाला ह्याला त्याला, पण मी त्याला बांधला एकदम, बाकी काय नाही एकदम. ठीक आहे.